नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2 लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी पहिल्या टप्प्यात 11 जिल्हे पात्र. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या नावाने ओळखली जाणारी ही योजना राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ठरवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत 2 लाख रुपयांपर्यंतचे थकीत कर्ज माफ होणार असल्याचे समोर आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जासाठी आली आहेत ही संख्या दर्शवते की राज्यातील मोठ्या संख्येने शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने या योजनेची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करण्यात ठरवलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी आपल्याला या वेबसाईटवरती जावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेची अंमलबजावणी आता सरकारने या योजनेची अंमलबजावणी सुरू केली असून अद्याप जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिली यादी जाहीर करण्यात आली तर दुसरी यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. दुसऱ्या यादीत 2 लाखाहूनही अधिक शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, योजनेचे वेळापत्रक मुख्यमंत्री दिलेल्या माहितीनुसार ही योजना शेवटपर्यंत पूर्ण करणे लक्ष्यमय ठरलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, या तीन योजनेची अंमलबजावणी पूर्ण करण्याचा सरकार मानस आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक खात्याची तपासणी पूर्ण झाल्यानंतर पुढील याद्या जाहीर करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाभार्थ्यांसाठी प्रक्रिया. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत कर्जमाफीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. यामुळे मध्यस्थीची गरज पडणार नाही आणि प्रक्रिया पारदर्शक राहील. शिवाय थकीत होणाऱ्या कर्जही पूर्ण गट करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक व्यवस्थापन मदत होईल.
तर मित्रांनो, तुम्हाला जे जे कागदपत्रे सांगितलेले आहेत ते तुम्ही वेळेवरती तयार तयार ठेवा. आणि हो शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका. आता आपला पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा लवकरात लवकर म्हणजेच आता शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही घाबरू नका. आता सरकार हे आपलं काम लवकरात लवकर करणार आहे आणि सरकार आपल्या कामावर नियमितपणे ठाम आहे, त्यासाठी काळजी करायची नाही. आपला पहिल्या टप्प्यात 11 जिल्हे पात्र होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरात लवकर दुसराही टप्पा येणार आहे. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ नेमकं काय होणार आहे ते बघण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.